माती आखाडा क्रमांक 2 वरती प्रेक्षणीय लढत लागते.
याच मातीतील पैलवान चेतन रेपाळे,
निलेश शिरगुडे कोल्हापूर लालपट्टी हातवरती करा विरुद्ध सौरभ जाधव सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
अहिल्यानगरचा पैलवान चेतन रेपाळे. वा.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी जडते.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष
रफिक शेख
74 किलो
माननीय आमदार.
अहिल्यानगरचे
यवतमाळ तिसरा आणि
माती विभाग.
महानगरपालिकेचे नगरसेवक मनोज दुल्लम यांचं या महाराष्ट्र कुस्ती
अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे बाद. मोईन मुलानी यांना पुढे चाल.
सागर खरात.
संघटनेत सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर लाल पट्टीमध्ये,
शोएब सय्यद नांदेड या पैलवानांना पुढे चालय.
योगेश मेत्रे ब्ल्यू कोच ग्रामीण
Blue coach,
आखाडा क्रमांक 1 Baba Baba
निळ्या पट्टीमध्ये.
Blue coach
Shirgaonkar, blue 2 blue 2, रेडला point नाहीये.
coach जयदीप.
बाळकृष्ण शेळके सोलापूर लाल कास्टमध्ये या. शशांक बारगुजे पुणे शहर निळ्या कास्टमध्ये या. आदित्य पवार पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये तयार आहे. विशाल जाधव ठाणे ग्रामीण निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
एक कुस्ती सर्व कुस्ती शौकीनांसाठी एक महत्वाची बातमी आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला एक विनंती केली होती की आयोजक म्हणून आमच्या जिल्ह्याला अजून एक संघ खेळवण्याची परवानगी देण्यात यावी आणि ती परवानगी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने मान्य केली. त्यामुळे आज या ठिकाणी अहिल्यानगरचे 2 संघ खेळवण्यात आलेले आहेत. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सर्व कार्यकारी मंडळ अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सरचिटणीस सर्वांचं अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो व आम्हाला या ठिकाणी 2 संघ खेळवण्याची परवानगी दिली त्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी राज्य कुस्तीगीर संघाचे आभार मानतो. त्याबद्दल प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी राज्य कुस्तीगीर संघाच्या निर्णयाचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
बाळकृष्ण शेळके सोलापूर हात वरती करा.
सुशांत तांबोळकर कोल्हापूर रेड काशोम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड.
शशांक बारगुजे पुणे जिल्हा.
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल. दोन्ही पैलवान मॅट जवळ या.
माती आखाडा क्रमांक 2
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर लाल पट्टीमध्ये या.
ए कोच जरा बाजूला, बाकी कोच बाबा एक मिनिट, बाकी खाली जाऊ दे. ए कुस्ती थांबव बाबा, एक मिनिट एक मिनिट. अरे चॅलेंज बघून स्कोर झाले तो.
इनका अच्छा नको ना.
आदित्य पवार पुणे जिल्हा लाल कास्टूम.
कोच एकच थांबेल,
विशाल जाधव ठाणे ग्रामीण निळा कास्टूम.
कोच एकच थांबेल, बाकीचे सर्व खाली जावा, नंतर कुस्ती चालू करण्यात येईल.
श्रेयस घाट कोल्हापूर लाल कास्टूम. जयजीत गीते परभणी निळा कास्टूममध्ये तयार आहे. ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋतुराज मासाळ कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे. शेख इस्माईल वाशिम लाल कास्टूममध्ये तयार आहे. आकाश भिंगारे अहिल्यानगर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
उद्योजक रोहन शेठ खिलारी यांनी स्टेजवर आहे. उद्योजक रोहन शेठ खिलारी.
निजाम अली सय्यद जळगाव लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋतिक राजपूत धुळे निळा कास्टूममध्ये तयार आहे. पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूममध्ये तयार आहे. प्रथमेश पाटील सांगली निळा कास्टूममध्ये तयार आहे. आदर्श सोरटे सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे आणि ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
हॅलो,
अतिशय कमी कालावधीमध्ये आमदार संग्राम भैया जगताप व त्यांच्या सर्व मित्रमंडळांनी अतिशय देखणं आयोजन केलं, त्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सर्व मित्रमंडळाचे हार्दिक आभार. मी कुस्तीप्रेमींना विनंती करतो की आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सर्व मित्रमंडळाचे टाळ्या वाजवून त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत.
पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. 79 किलो वजन गट, सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार? एक अटीतटीचा सामना चालू आहे.
हे दिले का इथं समोर, इथं समोर या काउंटरला दे ना, दे ना, दे मला समरी द्या ना. मेडलिस्ट
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर विरुद्ध संदेश शिपकुले सातारा अशी कुस्ती चालू आहे.
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
सिद्धार्थजी दीक्षित साहेब,
विकेश म्हात्रे ठाणा ग्रामीण निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक उद्या सकाळी बरोबर 9 वाजता नोंदणी प्रक्रियेला प्रारंभ होईल. 70 किलो 97 किलो नोंद घ्या आणि 10 वाजता वजनाला प्रारंभ होईल. 9 वाजता नोंदणी प्रक्रिया, 10 वाजता वजन.
या संपूर्ण स्पर्धा अतिशय पहिल्या कुस्तीपासून ज्यांच्या देखरेखीखाली चालू आहेत ते महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे व योगेश भाऊ दोडके, तसेच आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक दिनेश गुंड सर आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष विलाजी कथोरे साहेब या सर्वांच्या देखरेखीखाली या स्पर्धा संपन्न होत आहेत. त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
एक अटीतटीची लढत चालू आहे.
नगरसेवक संजयजी चोपडा यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर खरात सोलापूर विजयी. यानंतर Sushant Tambulkar Kolhapur red costume mat क्रमांक 2 वरती या, विरुद्ध Shivraj Rakshi Nanded blue costume mat क्रमांक 2 वरती या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश शिपकुले सातारा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे आणि ऋषिकेश शेळके अहिल्यानगर रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे. दोघांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
पैलवान ऋषिकेश शेळके यांच्या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्याला रौप्य पदकाची कमाई झालेली आहे. अभिनंदन पैलवान. तर गोल्ड सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत संदेश शिपकुळे. दोघांचेही अभिनंदन.